गणेशोत्सवानिमित्त श्री श्रद्धानंद समाज सार्वजनिक मानाचा आजोबा गणपती ट्रस्टच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून 10,000 महिला भगिनी अथर्वशीर्ष पठण करणार आहेत.
या संदर्भात पत्रकार परिषदेत अधिक माहिती देण्यात आली. रविवारी 8 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजता अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. यामध्ये अथर्वशीर्षाची 21 आवर्तनं होतील. सुमारे 10,000 महिला भगिनींचा यात समावेश राहणार आहे. तत्पूर्वी 7 सप्टेंबर रोजी श्रींची प्रतिष्ठापना करण्यात येणार असून प्रतिकात म्हणून सुपारीची स्थापना करून पूजन करण्यात येणार आहे. सायंकाळी 7 वाजता ढोल पथकाचं सादरीकरण होईल. त्यानंतर श्री नियंबा नृत्यालयाच्या वतीनं भरतनाट्यमचा कार्यक्रम सादर होईल. दरम्यान अथर्वशीर्ष पठणाआधी सामूहिक अग्निहोत्राचा कार्यक्रम होणार असून त्यानंतर सर्वरोग निदान शिबिर, चष्मे वाटप, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आदींचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान दररोज विविध धार्मिक कार्यक्रम होणार असून 16 सप्टेंबर रोजी पोलीस आयुक्तांच्या हस्ते महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. तत्पूर्वी सकाळी या भागातून जाणाऱ्या मुस्लिम समाज बांधवांच्या जुलूसाचं स्वागत आजोबा गणपती ट्रस्टच्या वतीनं करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
गणेश चतुर्थीच्या औचित्य साधून श्रीची प्रतिष्ठापना आपण गेल्या 139 वर्षापासून श्रीची प्रतिष्ठापना 7 तारखेपासून चालू होत आहे. तर श्रीची प्रतिष्ठापना म्हणून आपण सुपारीची त्या ठिकाणी स्थापना करतो आणि सुपारीचंच विसर्जन करतो. ही अखंड भारतातील एकमेव गणपती मंडळ आहे की सुपारी विसर्जन करणारी मंडळ आहे. तर त्या ठिकाणी त्या स्थापना आमचे ट्रस्टचे अध्यक्ष चिदानंद काका वनरोटे व काका मेंढके यांचे शुभहस्ते सकाळी 8 वाजता या ठिकाणी स्थापना होईल. आणि रोज सकाळी 8 तारखेपासून ते 16 तारखेपर्यंत श्री महारुद्राभिषेक, अथर्वशीर्ष पठण, बिल्वार्चन व 108 नाम दोरवणी तसेच महानैवेद्यम आणि प्रार्थना हा कार्यक्रम होणार आहे. याचं पुरोहित रोज वेदमूर्ती रतिकांत स्वामी हा करणार आहे. आणि सायंकाळी सोलापूर शहरातील प्रशासनातील असू दे, डॉक्टर असू दे, इंजिनियर असू दे, वकील असू दे, उद्योजक असू दे आणि राजकीय व्यक्ती असू दे, यांच्या शुभ हस्ते रोज सायंकाळी 6 वाजता रोज 5 व्यक्तींच्या शुभ हस्ते महापूजा आयोजित करण्यात आलेली आहे.
या पत्रकार परिषदेस ट्रस्टचे उपाध्यक्ष शिवानंद मेंढके, कमलाकर करमळकर, चंद्रकांत कळमणकर, भैया भास्कर, शिवानंद अडगळे, विशाल फुलारी, केदार जिरगे, सोमनाथ मेंढके, प्रफुल्ल झाडबुके, गुरुनाथ निंबाळे आदींची उपस्थिती होती.